पाळण्यातल्या पोरापासून सगळ्यांना हिंदू समाजाने शिकवलेलं आहे. विस्मृतीच्या डोहात नाकातोंडात पाणी जाऊन बुडणारा हिंदू समाज तो सिद्धांत विसरला आहे. कोणता सिद्धांत आहे? अरे, हिंदू धर्मातलं मूल तत्व आहे. कोणता सिद्धांत? गंगा माता, गीता माता, गोमाता, वेद माता, भारत माता, तुळजा माता आणि जन्मदाती माता या समान आहे आणि या सगळ्या रक्षणीय आहे. वाटेल ती किंमत देऊन, जीवाची किंमत देऊन, वाटेल त्या पदार्थाची किंमत देऊन यांचं रक्षण करणं हे पुत्र म्हणून आपलं कर्तव्य आहे. ही शिकवण हिंदू धर्मानी, वैदिक धर्मानी, सनातन हिंदू धर्मानी दिलेली आहे. त्याचा विसर पडला आहे. शिवछत्रपती जिच्या पोटी जन्माला आला त्या जिजामाताच्या लेकराला मात्र हे कधी विसरता आलं नाही. वय वर्ष केवळ 14 आहे. अजून ओठावरती मिशी प्रखरपणे उमटलेली नाही आहे. वय वर्ष 14. शिवछत्रपतींचं वडील 7 फूट 3 इंच उंच होते. संभाजी महाराज 7.5 फूट उंच होते. शिवाजी महाराज 5 फूट 3 इंच होते. शिवाजी महाराज तसे अंगलटीनी मध्यम आहे. मग 14 वर्षाचा असताना शिवाजी त्याची मिशी कशी असेल? अजून फुटलीच नाही. अशा अवस्थेत एक वार्ता कानावरती आली. पुण्याखालची 12 मावळ, जुन्नरची 12 मावळ, या 24 मावळातला सगळा देखरेखीचा काम कारभार दादाजी कोंडदेवांना शिवाजी महाराजांनी सांगितलं होता की हा शिवा याला हाताला धरून 12 मावळातल्या वरच्या 12 मावळातल्या प्रत्येक मावळात गेल्यानंतर तिथं न्याय निवाडे करताना, न्याय देताना, लोकांशी संवाद साधताना याला जवळ ठेवा. अशा ह्याच्यात शिवाजी महाराजांनी बरोबर हेरलं राज्य कसं करायचं, टिकवायचं कसं, वाढवायचं कसं. आणि शिवाजी महाराज लाल महालात राहत होते. दादाजी कोंडदेवांनी त्यांच्या निवासासाठी जो वाडा बांधून घेतलेला होता. एक दिवस वार्ता आली, वय वर्ष 7 वय आहे, हो 24 मावळाचा कारभार ते पाहतात दादाजी कोंडदेवांच्या साह्याने. वार्ता आली की रांधा नावाचं एक गाव पुणे तालुक्यातलं, तिथला पाटील खालच्या भोकात किडा होतच त्याच्या, हरामखोर असला तर पाटील बहुतांश. आणि मग त्यांनी सगळे दुपारी, अहो गाव 5, 25, 30, 35, 40 घराचं गाव, आणि एकुलती एक 12-13 वर्षाची गोळ्या वयाची पोरगी एकुलतीच आहे, बांगलन टोपलन शेतावरची कामं करायला सगळं गाव गेलेलं. आणि दुपारी 12 वाजता या भडव्यांनी हेरून तिच्या घरात जाऊन अत्याचार केला. अत्याचार केला ही वार्ता कोंडून पडली नाही. फार पुण्याला लाल महालाची वार्ता आली, लाल महालात वार्ता आली आणि शिवछत्रपतींची आग तळपायाची मस्तकाला गेली. त्यांनी सांगितलं ताबडतोब चार मावळ्यांना, त्या भडव्याला धरून आणा, त्याला बोलवा, असला बदमाशपणा, असला नीचपणा चालणार नाही. गेले चौघ दौडत गेले, घोड्यावर गेले आणि महाराजांनी ताबडतोब बोलवलंय. त्याच्या अंगात वारं पाटील किती येत नाही म्हणून सांग, म्हणजे पाटील आहे. माघारी आले, निरोप सांगितलं, येत नाही म्हणतोय तू. येत नाही म्हणला नाही, येत नाही. अंगात खेळा. शिवाजी महाराज म्हणले त्याला बऱ्याबद्दल सांग ये आणि परिणाम माहिती. परत एक 10-20 जण झाले. ए ए तुझा शिवबा या राज्याचा प्रमुख, जे सोडून आमच्या 25 डोळ्या 25 पिढ्या गेल्या, आम्ही पाटीलकी करतो तो आत्ताच जन्माला आलाय, येत नाही म्हणून सांग. परत आले मागे, ते येत नाही म्हणतोय. त्याला रानडुक्कर पकडल्यानंतर गळ्याला, गुडघ्याला, घोट्याला, कमरेला, कोपराला, मानेला फास लावून घेऊन या. फास लावून घेऊन आले आणि त्या लाल महालाच्या समोर उभा केला. महाराजांचा लगेल हरामखोर. आणि एकाने सांगितलं, हाच तो त्या पोरीवरती बलात्कार केला, हा भडवा. छत्रपती एक क्षणाचा विसावा नाही, विसंब न थांबता पटदिशी म्हणले, तू पाप केलंय. नाही केलं बिडा, तू खरं बोल नाही तर तुकडे करी. असं म्हणल्यानंतर परत नाही, परत नाही, परत नाही म्हणला. शिवछत्रपती पुढच्या क्षणाला उतरले. त्याचे कोपऱ्यावरचे हात, गुडघ्याखालचे पाय, जरापासून मस्तक करा, देहाच्या चिंध्या करा, तुकडे तुकडे करा आणि गांधारीच्या पलीकडे कोल्या कुत्र्याने खायला घाला. कार्यवाही 5 मिनिटाच्या आत. वयाच्या 14व्या वर्षी ही तिडीक कशासाठी? गंगामाता, गीतामाता, गोमाता, वेदमाता, भारतमाता, तुळजामाता, जन्मदाती माता यांच्या रक्षणासाठी ज्याचा जन्म, त्या माणसाचं नाव हिंदू. आम्ही आता काय पाहतोय? आणि वर्तमानपत्र उघडल्यानंतर ज्याच्यावरती अत्याचार बलात्कार होत नाहीये असा दिवस जात नाहीये. मग हे काम सरकार करू शकत नाही. मताच्या आधारावरती निवडून येणारी सरकार हे करणार नाही. हे काम शिवछत्रपतींच्या पायकांनीच करावं लागेल, आपल्याला करावं लागेल, आपण करणार आहोत. हा, कोणीही अत्याचार केला ही बातमी आल्यानंतर पंतप्रधान, मुख्यमंत्री, आणखीन काही अधिकार काहीच जरूर नाही. आपल्याला मोठा अधिकार जिजामातेने दिलेला आहे. तिने गरोदर असताना शिवछत्रपतींच्या वेळेला जे जे मागणं मागितलं आहे त्याच्यात क्रमांक 1चं मागणं ते आहे.
गर्भाची आवडी मातेचा डोहळा, मातेची आवडी गर्भाचा डोहळा. पहिला ज्या ज्या इच्छा होतात त्या सगळ्या तिने खाल्लेल्या अन्नातून, अन्नरसातून, रक्तातून त्या देहाला पोचताना जात असतात. त्या सगळ्या जिजामातेच्या भावभावना शिवछत्रपतींच्यात गेलेल्या आहेत. आपला आदर्श शिवछत्रपती. असली नासकी प्रकरणं दिसली की धारकऱ्यांनी चौताळून उठून ह्याच कृतीचा आदर्श घेऊन तोडून टाकायचा, जिवंत ठार मारायचा. आपल्याला ते मान्य नाही आहे. ते धर्मावरचं आक्रमण आहे. आपण एक क्षणभर हे मागणं मागायला हात जोडून आईच्या जवळ कळकळून मागणी मागूया.